Hello everyone, welcome back to our new vlog.
Everyone, welcome back to our new vlog.
तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत barbeque nation. Actually आम्ही नॉनव्हेज खूप महिन्यानंतर खाणार आहोत. आधी आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलाच होता, तर नसेल बघितला तो ब्लॉग बघा, त्यात तुम्हाला समजेल का आम्ही खूप दिवसानंतर खाणार आहोत. तर आता चाललेलो आहोत आम्ही barbeque nation.
तर आज आम्ही दोघेच नाही तर माझे फ्रेंड्स पण आम्हाला जॉईन करणार आहेत.
तर गाईज ते येणार आहेत ठाण्यावरनं आणि आता आम्ही पनवेलवरनं निघालेलो आहोत. तर आम्ही मिडल स्पॉट पकडलेला आहे नेरुलचा, आम्ही barbeque nation चूज केलेला आहे. तर नेरुलच्या barbeque nation जाणार आहोत. तिकडचा जे काय एक्सपिरियन्स असेल सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला मी शेअर करेन. व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत barbeque nation. पाठी बघू शकता तुम्ही, नेरुलचा barbeque nation आहे. तर गाईज ॲक्च्युली आम्हाला वाटलेलं की आम्हाला लेट होईल, कारण की ते लोक कधीच निघाले होते, म्हणजे ते ट्रॅफिकमध्ये अटकलेले आहेत. आम्ही आलेलो आहोत लवकर ऑन टाईम. तर गाईज आता आम्ही वेटिंग एरियामध्ये थांबलेलो आहोत. तर दोघी येत आहेत, त्यांना टेन मिनिट लागतील असं दाखवतो आहे कॅबमध्ये. आणि गाईज आज barbeque nation फुल भरलेलं आहे. सो गाईज ग्रिल वगैरे आली आहे आणि फायनली वैष्णवी आणि अंकितासुद्धा आलेले आहेत. आम्ही तिघं नॉनव्हेज आहोत, मी, स्वप्नाली आणि वैष्णवी, आणि अंकिता व्हेज. आणि आज अंकिताचा बर्थडेसुद्धा आहे. Wish you happy birthday. तर आता वेट करतोय. गाईज नेरुलच्या barbeque nation मी सेकंड टाईम येते. फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही आलो होतो, जेव्हा आमचा आता आमचे क्रिस्पी कॉर्नसुद्धा आलेले आहेत.
मिक्स राइस लेना आप लोगों ने।
हां दे दो. तर गाईज ते बोलत होतो की नेरुलच्या barbeque nation मी सेकंड टाईम येतो. जेव्हा आमचा ऑफिशियल लग्न ठरला होता त्या टायमाला आम्ही आलो होतो नेरुलच्या barbeque nation आणि आता सेकंड टाईम येतो. आणि आपले स्टार्टर्स यायला सुरुवात झालेली आहे. क्रिस्पी कॉर्न आणि चिकन लेग पीस आलेलं आहे.
अंकिता अंकिता बिझी आहे.
मशरूम्स रहेगा, बारबेक्यू भुट्टा रहेगा, पाइनएप्पल रहेगा, पोटैटो रहेगा, तो सोया चाप पाइनएप्पल रहेगा, प्योर वेज रहेगा।
ओके, अंकिताचे स्टार्टर आलेले आहेत.
Ma'am, cashew spice potato barbeque nation signature dish. Ma'am.
धडाधड धडाधड स्टार्टर येत आहेत. आणि
क्या चल क्या रहा है ये?
ये रहा आपके लिए prawns sir. Sir chicken malai ball, chicken wings sir, और ये आपके लिए प्रॉन्स शॉर्मा.
तर काय आता आमचं स्टार्टर आलेलं आहे. मगापासून नुसता व्हेजच येत होता. हे बघा व्हेज किती भरला आहे आणि व्हेज खाणारी फक्त एकटी. तर गाईज आता स्टार्टर खाऊन झालेलं आहे आणि आम्ही अजून स्टार्टर ऑर्डर केला आहे. मोस्टली फिश जास्त ऑर्डर केलेली आहे आणि त्यानंतर आम्ही स्पेशल ऑर्डर दिलेली आहे ते म्हणजे ग्रीन चिकन, मलाई चिकन. तर आता ते शेफ आहे ते चेक करणार आहेत आणि त्यानंतर आम्हाला आणणार आहेत. तर ते असे तुम्ही काही स्पेशल ऑर्डर तुमची असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि गाईज आज barbeque nation फुल भरलेलं आहे आणि कोणाचा ना कोणाचा तरी बड्डे आहेच. प्रत्येक टेबलवरती बड्डे सेलिब्रेशन चाललेलं आहे आणि आज फुल barbeque nation खचाखच भरलेलं आहे.
बर्थडे.
आणि गाईज आमची बड्डे गर्ल बघा आणि ही खूप बिझी आहे.
हॅलो गाईज.
फोन येते तिला बड्डे विशसाठी सारखे सारखे बिझी आहे एकदम.
चिकन टिक्का सर.
ओके तर गाईज जी आम्ही ऑर्डर दिली होती ग्रीन चिकन आणि चिकन टिक्काची ते पण आलेले आहे. तुम्हाला बोललो तर तुम्हाला काही स्पेशल ऑर्डर द्यायचे तर ते चेक करून सांगतात आणि आणतात. हे तीन पोरी भेटल्या की त्यांचे गॉसिप चालू होतात. हे बघा त्यांच्या गॉसिप चालू आहेत. आता कॅमेरा दाखवला की गप्प असतात. तर स्टार्टर जे आलेले आहे ते खाऊन घेतो पटापट. काही येत राहील ते तुम्हाला सांगत राहील. तसं घेतोय का आता ब्लॉगिंग करतोय तर काय थोडा खायला पाहिजे.
हा खातच नाही नुसता व्लॉग करतो.
आणि आता मग आम्ही काही फिश ऑर्डर केलेली आहे.
कारण की वैष्णवीला जास्त चिकन आवडत नाही, शी फिश लवर.
फिश ज्या हां आणि फिश ऑर्डर करायची जास्त. Barbeque nation स्पेशल डिश.
बघितलं, एक पीस बोलल्यानंतर हे का डायरेक्ट डंप कर रहे.
आम्ही आता थम्सअप ऑर्डर केले. तर गाईज मी मलाई चिकन ऑर्डर केला होता आणि मलाई चिकन आलेलं आहे.
ते स्वरो किचन आहे काय त्यांना दे.
अंकितानी पाणीपुरी आणि शेवपुरी सुद्धा ऑर्डर दिलेली आहे, ती बघू शकता तुम्ही.
दादा मधले सगळं कुठलं.
तर काय त्यांचा स्टार्टर खाऊन झालेला आहे आणि तुम्ही इथे बाजूला बघू शकता, इथे लाईव्ह काउंटर आहे आणि इकडे पूर्ण मेन कोर्स आहे आणि सॅलड वगैरे आहे आणि तिकडे मेन कोर्स आहे. तर गाईज आता आम्ही नॉनव्हेज घेत आहोत इथे. त्या साईडला व्हेज काउंटर आहे, इकडे नॉनव्हेज काउंटर आहे. तर सुरुवात झालेली आहे चिकन सूपपासनं. ते मटन आहे आणि हे काय काय माहीत नाही.
मजा नाही घेऊ का?
हां मटन आहे, घे
टेस्ट
ट्राय करू काय. हा ह्याच्यामधला आहे, मटकामधला, थोडाच घेते सर. तर इकडे फिश करी आहे आणि अंडा करी आहे.
दिलं तुम्ही.
चिकन दम बिर्याणी.
आणि तिकडे चिकन दम बिर्याणी जे आता स्वप्नाली घेत आहे.
तर
इथे सगळं सॅलड लावलेलं आहे आणि सॅलडमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज होत्या, तुम्ही इथे बघू शकता. खाली संपलेलं आहे पण ते आता रिफिल होईल.
तो गाईज हा पूर्ण व्हेज काउंटर आहे आणि स्वप्नाली आता व्हेज घेत आहे. चायनीज काउंटरवरती नूडल्स, त्यात काय टॅमॅटो सूप, दाल पकवान, दाल पालक तडका आणि दाल मखनी, लाईक पनीर टिक्का मसाला. ये क्या है, ये क्या है?
ये चिकन कुट्टू पराठा सर, कुट्टू पराठा, ये चिकन।
चिकन कुकू, ओके. और ये सिक्स्टी फाय. तर गाईज लाईव्ह काउंटरवरती आम्ही ऑर्डर दिलेली आहे, झाल्यानंतर येईल. इकडे काय आहे ते ऑर्डर बनवत नाहीत, ते आतमध्ये बनवतात. ते स्मोक डिटेक्टर लावलं त्यामुळे ते बनवत नाही आहे तिथे. तर स्वप्नालीने पण नूडल्स घेतलेत, वैष्णवने पण नूडल्स घेतलेत आणि अंकिताने पण नूडल्स घेतले. माझं तर हे आहे हेवी हेवी. आणि आणि ही माझ्यातनं खाणार आहे. आता इथं तुमच्यामध्ये ब्लॉगमध्ये खात नाही पण अशी खाते.
आता तू सॉरी
तर गाईज हे सगळं खाऊन घेतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगेन, रिव्ह्यू देईन.
पसंत मतलब खाया है मैंने.
ॲक्च्युली त्या गर्दी असल्यामुळे इकडे अरेंजमेंटचा खूप लफडा झालेला आहे. डेझर्ट सेक्शनमध्ये गेलो ना तर पूर्ण डेझर्ट खतम झाले होते आणि त्यानंतर परत जेवण वगैरे पण थोडा नॉर्मल हे झालेलं आहे. बट स्टार्टर खूप चांगला होता. बाकी असं बघायला गेला तर नूडल्सच आहेत, फ्राईड राईस नाही आहे. फ्राईड राईस असतो पण फ्राईड राईस नाही. काय विषय?
हो, फ्राईड राईस असतो.
तर गाईज आम्ही लाईव्ह काउंटरवर ना चिकन गुड्डू पराठा का काय आहे ते मागवलं होता. खिचडी गेली, खिचडी.
वैष्णवीला ट्राय करायला लागेल मग मी सांगेन.
ते कसं वाटतं?
काय कळत तर नाहीये काय असेल.
गुड्डू पराठा आहे.
गुड्डू पराठा.
तर काही समजत नाही काय काय टाकलेलं आहे. कढीपत्ता टाकला आहे, फोडणी बिडणी दिलेली आहे, सगळं मिक्स केलेलं आहे. टेस्ट करून सांगतो.
गुड्डू आता गुड्डू सारखा
गुड्डू. तर काय आम्हाला काय एवढा मेन कोर्स आवडला नाही दिस आज.
मेन कोर्स आम्हाला एवढा आवडला नाही. इथे स्टार्टर्स आणि डेझर्ट्स चांगलं भेटतात. तर it's ना
नाही, मेन कोर्स लास्ट टाइम आला होता चांगला होता, दिस टाइम काय माहीत नाही. आता डेझर्ट घेतोय.
now it's dessert time.
ते मूग डाल हलवा आहे आणि गुलाबजामुन आहे. आणि या साईडला दोन फ्लेवरचे आईस्क्रीम, व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरी. या साईडला पेस्ट्रीज ठेवलेले आहेत.
ही प्लेट घे, हिची प्लेट चांगली.
अर्ध्या पेस्ट्रीज तर गायब झाले तिथे फ्रूट्स वगैरेचं. ए हे मला पण घे. हां घेतलं ना. हो. एवढे गुलाबजामुन खाणार आहे आता स्वप्नाली.
पाव सुशी
चायना विस्पर चांगला आहे ना? नाही,
तर गाईज आता डेझर्ट घेतलेला आहे. तर खरं सांगतो मेन कोर्स रिकमेंड नाही करणार, कारण स्टार्टर आणि डेझर्टच खा.
मी इथे आलं की स्टार्टर्स आणि डेझर्ट व्हरायटी बघ,
बेस्ट व्हरायटीज बघा. ते बघा
खा रही होती तो मेरा प्लेटिंग होता.
ते तुझ्यासाठी आहे.
ह्याच्यात दे
मतलब ये अभी आया.
vanilla ice vanilla ice cream and gulab jamun combination खाऊन एकदा बघा.
ओके.
सगळा ट्राय केलास?
नाही थांब.
नाही काम.
तर अंकिताने ऑलमोस्ट सगळं ट्राय केलेलं आहे. तर कुठलं बेस्ट आहे डेझर्टमध्ये?
सगळ्यात बेस्ट हे फेरणी आहे
अच्छा
आणि गुलाबजामुन.
वैष्णवी.
वैष्णवी वैष्णवी फक्त गुलाबजामुन आणि आईस्क्रीमच घेतलेली.
ती गुलाबजामुन लवर आहे.
आणि ते पण तिने एकटीने एवढे सारे गुलाबजामुन खाणार होते.
बेइज्जती.
हिचा बर्थडेच बर्थडे होत असतात आणि अंकिता वेट करते हिचा कधी येईल केक.
सॉल्टेड कॅरेमल आहे क्या?
मँगो चीज केक आहे. कसं आहे सांग मँगो चीज केक?
हे मँगो चीज केक आहे, ते खूप म्हणजे खूप बेकार लागतं, तुम्ही ट्राय पण करू नका.
बाकी सगळं चांगलं आहे, बाकी सगळं चांगलं आहे.
और वाइट और ब्लैक चोको चिप.
तर मित्रांनो कुल्फीमध्ये मलाई, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, मँगो, पान, केसर पिस्ता फ्लेवर अवेलेबल आहेत.
ज़्यादा मत बस बस बस.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहोत कुल्फी काउंटरवरती. डेझर्ट खाऊन झालं आहे, आता ऑलमोस्ट सगळं डन झालेलं खाऊन आणि राहिला आहे फक्त आता अंकिताचा बर्थडे.
मँगो.
तर मित्रांनो मी घेतली पान फ्लेवरची कुल्फी आणि तिला फालुदासारखी पूर्ण बनवायला सांगितली.
व्हाईट व्हाईट कलरचं होतं ना.
ओके thank you.
सगळे सगळे सर्वात बेस्ट आहे.
हो गया, हो गया. ये मैंने तो लिया है.
चला गाईज आता आमची कुल्फी आलेली आहे आणि आम्ही इथनं थोड्या वेळासाठी गेलो फक्त काउंटरवर आणि सगळं डेझर्ट गायब. डेझर्ट जेवढा घेतला होता सगळं गायब केला.
बरोबर नाही. रोहितने कुल्फी कमी आणि त्याचा फालुदा करून टाकला.
हा मग मी फालुदाच बोलेल तुला, मी फालुदाच घेतो.
हा ना बोलला कुल्फी फालुदा.
वो चला गया.
तर फायनली अंकिताचा बर्थडे केक आलेला आहे. आमचा सगळा खाऊन झालेला आहे. लास्ट केक आता खाणार केक. का तर मित्रांनो आमचं खाऊन झालेलं आहे आणि it's time for review. तर तुम्हाला आता रिव्ह्यू सांगतील कसा होता.
ठीक होतं, खूप चांगलं नव्हतं एवढं. म्हणजे आम्ही बेटर खाल्लंय बा ठाण्याच्या बार्बेक्यू नेशनमध्ये, त्याच्याहून बेटर होतं. इकडचं नेरूळचं एवढं चांगलं नाही आहे.
<laughs>
डिसअपॉइंटेड.
आणि व्हेजमध्ये पण चांगलं होतं, फक्त पोटॅटोवाला चांगलं होतं, ते कंजून पोटॅटो चांगलं होतं आणि जास्त व्हेरायटी पण नव्हतं इकडे.
आणि आणखी हां, तर गाईज ओव्हरऑल स्टार्टरच चांगला होता, मेन कोर्स तर बाकी हां.
मेन कोर्स सगळ्यात सर्वात बेकार मेन कोर्स होता.
आणि गाईज
डेझर्ट में सिर्फ गुलाबजामुन और आईस्क्रीम है.
हां, डेझर्टमध्ये गुलाबजामुन, आईस्क्रीम आणि ते फेरणी काय फेरणी हां.
हो, फेरनी फेरनी चांगलं.
तर आमचं पनवेलचं आहे, पनवेलच्या आहेत पण खूप चांगली सर्व्हिस भेटते आणि ठाण्याला पण भेटते. तर इथे काय माहीत नाही, लास्ट टाईम आम्ही इथे आलो होतो दोन अडीच वर्ष आधी ना स्वप्नाली, तेव्हा होता चांगला.
हो, ओव्हरऑल डिसेंट एक्सपिरियन्स होता, बट I believe बाकीचे ब्रांचेस आहेत ते बेटर आहे कम्पॅरेटिव्हली पनवेल आणि even Panvel comparatively Nerul Panvel I think cheap आहे ना, थोडं अफोर्डेबल आहे, अजून टू हंड्रेड कमी होते.
या comparatively Nerul हां हां चीप आहे आणि चांगले आहे. हो,
Bye Rohit.
Bye bye.
Bye Rohit.
So guys आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि आता थोडी आम्ही वॉक करायला इथं ज्वेल्समध्ये आलेलो आहोत. ह्या ज्वेल्समध्ये आम्ही आधी खूप यायचो, तर ह्याच्यावरती नंतर काहीतरी व्लॉग बनवू आम्ही. आणि हा पार्क खूप छान आहे, पूर्ण जेव्हा व्लॉग येईल ते दाखवीन. आपला हा व्लॉग जो होता हा food vlog होता, barbeque nation चा व्लॉग होता, त्यामुळे हा आपण ह्यात टाकू शकत नाही. थोडा आता वॉक करू आणि निघू आम्ही. So guys I hope so तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल.
So do like, share and subscribe to our YouTube channel.
या Subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा आपला हा व्लॉग कसा वाटला ते. आणि परत एकदा भेटू न्यू व्लॉगमध्ये.
Vlog.
Thanks for watching, bye.
Bye.